नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ दर्शना प्रफुल्ल माळी. दरवर्षीप्रमाणे यंदाही दिनांक 20 डिसेंबर ते 24 डिसेंबर या 5 दिवसांमध्ये द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित 24वा द्रोणागिरी युवा महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होणार आहे. आणि या महोत्सवामध्ये कला, क्रीडा, शैक्षणिक आणि सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रातील विविधांगी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी रायगड जिल्ह्यातील सर्व स्पर्धकांना विनंती असेल की आपण जास्तीत जास्त संख्येने या सर्व स्पर्धांमध्ये सहभागी व्हावं आणि अधिकाधिक बक्षिसं मिळवावीत. त्याचप्रमाणे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा द्रोणागिरी भूषण पुरस्कार देऊन त्यांचा यथोचित सन्मान केला जाणार आहे, गुणगौरव केला जाणार आहे. तर चला तर आपण सहभागी होऊया या 24व्या द्रोणागिरी युवा महोत्सवामध्ये. धन्यवाद.